विद्यार्थ्यांसाठी अभ्यास करताना मन एकाग्र करण्यासाठी मार्गदर्शक शांत आणि अनुकूल वातावरण निर्मिती. नमस्कार विद्यार्थ्यांनो. अभ्यास करताना सर्वात महत्त्वाचं आणि प्राथमिक पाऊल म्हणजे शांत आणि अनुकूल वातावरण तयार करणं. तुम्ही कितीही चांगली पुस्तके वापरली, कितीही वेळ अभ्यास केला, तरी जर आजूबाजूचं वातावरण शांत नसेल तर लक्ष लागत नाही आणि अभ्यासाचा काही उपयोग होत नाही. आपलं मन ही एक प्रकारची पाटी आहे. जशी ही पाटी स्वच्छ असेल तसंच त्यावर शिकवलेलं स्पष्ट उमटतं. जर या पाटीवर गोंधळ, आवाज, व्यत्यय असेल तर शिकवलेलं मिटून जातं. म्हणूनच शांत आणि अभ्यासासाठी योग्य वातावरण तयार करणं हे फार महत्त्वाचं आहे. तुम्ही काय करू शकता? 1. अभ्यासासाठी खास कोपरा ठरवा. घरात एक जागा निवडा जिथे तुम्हाला शांतता लाभेल. शक्य असल्यास ती जागा रोज अभ्यासासाठीच वापरा. यामुळे मन त्या जागेशी अभ्यास यासाठी जोडले जाते. 2. गोंगाटापासून दूर राहा. TV, mobile, घरातील गडबड या सगळ्यांपासून शक्य तितकं दूर राहा. कानांवर आवाजांचा मारा होतो तेव्हा मन एका गोष्टीवर स्थिर राहत नाही. 3. स्वच्छता आणि सुव्यवस्था ठेवा. टेबलावर फक्त गरजेच्या गोष्टी ठेवा. पुस्तकं, पेन, वह्या. बाकी अनावश्यक वस्तूंनी गोंधळ निर्माण होतो आणि त्यादेखील लक्ष विचलित करतात. 4. प्रकाश आणि हवेची सोय. अभ्यासाची जागा नीट उजळलेली असावी. नैसर्गिक प्रकाश असेल तर उत्तमच. तसेच थोडी थोडी हवा खेळती राहिली पाहिजे. गरजेप्रमाणे पंखा, खिडकी किंवा दिवा वापरा. 5. इतरांना कळवा. जेव्हा तुम्ही अभ्यास करत आहात तेव्हा घरातील इतर सदस्यांनाही हे सांगणे गरजेचे आहे. तेव्हा ते शक्यतो तुमच्या अभ्यासात अडथळा आणणार नाहीत. का हे इतकं महत्त्वाचं आहे? जेव्हा आजूबाजूचं वातावरण शांत असतं तेव्हा मनही आतून शांत राहतं. अशा वेळी अभ्यास जास्त वेळ लक्षात राहतो. शांतता म्हणजे शक्ती, हाच मंत्र लक्षात ठेवा. एक छोटा उपाय. शिकण्याआधी 2 मिनिटे डोळे बंद करून बसा. श्वास घ्या, सोडा. या साध्या क्रियेमुळे मनातील अस्थिरता कमी होते आणि मग तुमचं संपूर्ण लक्ष
अभ्यासात लागतं. निष्कर्ष. मन एकाग्र ठेवण्यासाठी शांतता हे पहिलं पाऊल आहे. अभ्यासाचं ठिकाण ही ज्ञानमंदिरासारखी जागा असावी, जिथं केवळ शिकण्याचं वातावरण असतं. मग पहा किती सहजपणे अभ्यास लक्षात राहतो आणि तुमचं यशही जवळ येतं. वेळापत्रक तयार करा आणि त्याचे पालन करा. आज आपण अभ्यास करताना मन एकाग्र ठेवण्यासाठी दुसऱ्या महत्त्वाच्या मुद्द्याबद्दल बोलणार आहोत, तो म्हणजे वेळापत्रक तयार करणं आणि त्याचे पालन करणं.
आजचा विद्यार्थी अनेक विषय, गृहपाठ, परीक्षा, इतर उपक्रम यामध्ये गुंतलेला असतो. जर वेळेचं योग्य नियोजन नसेल तर अभ्यास विस्कळीत होतो, गोंधळ उरतो आणि शेवटी ताणतणाव वाढतो. यासाठी वेळापत्रक म्हणजेच टाइम टेबल हे एक शिस्तबद्ध आणि यशस्वी शिक्षणासाठी अत्यंत महत्त्वाचं साधन आहे. वेळापत्रक का आवश्यक आहे? 1. शिस्त निर्माण होते. ठराविक वेळी ठराविक गोष्ट केली तर शरीर आणि मन दोन्ही त्याला सरावते. 2. शिस्तीत राहतं. प्रत्येक गोष्टीसाठी वेळ दिली असल्यामुळे मन भटकत नाही. 3. कामाची योग्य विभागणी होते. कोणता विषय किती वेळ लागतो याची कल्पना येते. 4. मोकळा वेळही मिळतो. अभ्यासाशिवाय इतर उपक्रमांसाठी वेळ काढता येतो. वेळापत्रक कसं तयार करावं? 1. दिवसाचे तास समजून घ्या. सकाळी उठण्यापासून रात्री झोपेपर्यंतचा वेळ विचारात घ्या. 2. सर्व विषयांचा समावेश करा. गणित, मराठी, इंग्रजी, विज्ञान इत्यादी विषयांसाठी ठराविक वेळ द्या. 3. थीहचा समावेश करा. दर 45 ते 60 मिनिटांनी 5-10 मिनिटांचा छोटा ब्रेक ठेवा. 4. आवडीचे विषय शेवटी नको. लक्ष कमी होण्याच्या वेळेस सोपे किंवा आवडते विषय ठेवा. 5. पुनरावृत्तीला वेळ द्या. आधी शिकलेले पुन्हा एकदा वाचण्यासाठी वेळ ठेवा. 6. सुट्टीचे नियोजन करा. आठवड्यातील एक दिवस थोडासा आराम किंवा छंदांसाठी ठेवा.
वेळेचं पालन कसं कराल? 1. अलार्म, रिमाइंडर वापरा. वेळेची आठवण ठेवण्यासाठी मोबाईलचा सकारात्मक वापर करा. 2. करतो नंतर ही सवय टाळा. वेळेवर काम केल्यास उशीर टळतो आणि मन शांत राहतं. 3. मासे पालकांचा सहकार्य घ्या. आई वडील किंवा शिक्षकांना तुमचं वेळापत्रक दाखवा, ते लक्ष ठेवतील. 4. साप्ताहिक पुनरावलोकन करा. वेळापत्रक किती पाळलं गेलं याचं दर आठवड्याला आढावा घ्या. मन एकाग्र का राहतं? जेव्हा तुम्हाला माहीत असतं की हा वेळ माझा अभ्यासासाठीच आहे, तेव्हा तुमचं मन त्या कामात गुंततं. वेळेचं ठरलेलं नियोजन हे मेंदूला एक सिग्नल देतं की आता शिकायचं आहे आणि मग इतर विचार दूर राहतात. निष्कर्ष. मित्रांनो, यशस्वी विद्यार्थी कधीही वेळेवर कामं पूर्ण करतात, कारण त्यांनी एक सोपी पण शक्तिशाली सवय लावलेली असते, वेळापत्रक तयार करणं आणि त्याचं नित्य पालन करणं. तर आजच तुमचं स्वतःचं अभ्यासाचं वेळापत्रक बनवा आणि पाळायला सुरुवात करा. तुमचं मन एकाग्र होईल, अभ्यास सोपा वाटेल आणि यश तुमच्या पावलाशी येईल.
व्यत्यय दूर करा. आज आपण अभ्यास करताना लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टींबद्दल म्हणजेच व्यत्यय याबद्दल बोलणार आहोत. अभ्यास सुरू करतो न करतो तोच काहीतरी व्यत्यय तयार होतो. मोबाईलची सूचना, बाहेरचा आवाज, टीव्हीचा गोंगाट किंवा घरातील लोकांची बोलणी. यामुळे आपण शिकणं थांबवतो आणि लक्ष दुसरीकडे वळतं. व्यत्यय म्हणजे काय? व्यत्यय म्हणजे अशी कोणतीही गोष्ट जी आपल्याचं लक्ष अभ्यासापासून दूर नेते. आजच्या काळात हे व्यत्यय अधिक वाढले आहेत, विशेषतः mobile phone, social media, games, notifications आणि घरातील आवाज. आपण ठरवतो की आज खूप अभ्यास करायचा, पण 10 मिनिटातच एखादी नोटिफिकेशन येते, ती उघडतो आणि नंतर लक्षच राहत नाही. 10 मिनिटाचा ब्रेक कधी एक तास होतो हे कळतही नाही. व्यत्यय टाळण्यासाठी उपाय. 1. मोबाईल दूर ठेवा. अभ्यास करताना मोबाईल सायलेंट किंवा एअरप्लेन मोडवर ठेवा. शक्य असल्यास दुसऱ्या खोलीत ठेवा. मोबाईलपासून अंतर इकोला अभ्यासात लक्ष केंद्रित. 2. नोटिफिकेशन्स बंद करा. व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, यूट्यूब यांचे सगळे अलर्ट्स बंद करा. अभ्यासाच्या वेळेस कोणतीही ॲप्स ओपन करू नका. 3. वेळ ठरवा. तुम्ही स्वतःला सांगा, या 30 मिनिटात फक्त अभ्यास करायचा आहे, नंतर मोबाईल पाहीन. तुम्ही अभ्यासासाठी वेळ ठरवलात की मन अधिक गांभीर्याने अभ्यासाला लागेल. 4. घरच्यांना सांगा. घरातील लोकांना सांगा की तुम्ही अभ्यास करत आहात. त्यामुळे तेही तुमच्याशी बोलायचं टाळतील आणि आवाज कमी करतील. 5. कानात घालण्याचे उपकरण वापरा, इयर प्लग्स. जर आजूबाजूचा गोंगाट टाळता येत नसेल तर इयर प्लग्स किंवा सौम्य संगीत लावून लक्ष केंद्रित ठेवा. 6. स्वतःवर नियंत्रण ठेवा. फक्त 5 मिनिटं यूट्यूब पाहतो असं म्हणणं म्हणजे स्वतःलाच फसवणं. तुम्हाला खरंच यश हवं असेल तर थोडा कठोरपणा आवश्यक आहे. व्यत्यय टाळल्याचे फायदे. अभ्यासात लक्ष लागते, कमी वेळात जास्त शिकता येते. मानसिक तणाव कमी होतो. आत्मविश्वास वाढतो. अभ्यासाची गती आणि गुणवत्ता सुधारते. छोटा प्रयोग. एका दिवशी मोबाईल पूर्णपणे दूर ठेवून केवळ एक तास अभ्यास करून पहा. तुम्हाला जाणवेल की तो एक तास इतर दिवसांपेक्षा अधिक चांगला गेला. लक्ष केंद्रित असलं की शिकणं सोपं होतं आणि लक्षातही राहतं. निष्कर्ष. मित्रांनो, यशस्वी विद्यार्थी हे अभ्यास करताना आपल्या आजूबाजूच्या सर्व व्यत्ययांपासून स्वतःला दूर ठेवतात, कारण त्यांना माहीत असतं की थोड्या वेळाचा संयम म्हणजे मोठं यश. तर आजपासून ठरवा, मोबाईल, नोटिफिकेशन्स आणि आवाज यांच्याशी काही वेळासाठी नातं तोडा आणि आपल्या अभ्यासाशी नातं घट्ट करा.
अभ्यासाचे छोटे भाग करा. अभ्यास करताना तुमचं मन अनेकदा असं विचार करतं का, हे इतकं मोठं धडं कधी पूर्ण होणार किंवा हे पुस्तक खूप जाड आहे, मी कधी शिकणार? तर हे विचार येण्यामागचं एक कारण म्हणजे आपण अभ्यास पूर्णपणे मोठ्या प्रमाणात समोर ठेवतो आणि त्यामुळे घाबरून जातो. पण जर आपण हा अभ्यास छोट्या भागांमध्ये विभागला तर.
मोठ्या अभ्यासाला छोटे भाग का करावेत?
1. मनावर ताण येत नाही. जेव्हा तुम्ही एक मोठा धडा पाहता तेव्हा तो खूप जड वाटतो. पण त्याचे छोटे छोटे भाग केले की ते साधे वाटतात. 2. लक्ष केंद्रित राहतं. छोट्या भागांवर लक्ष केंद्रित करणं सोपं असतं. 10-15 मिनिटांच्या अंतराने लक्ष केंद्रित करणे अधिक शक्य असते. 3. स्वतःचा आत्मविश्वास वाढतो. छोट्या टप्प्यांमध्ये अभ्यास पूर्ण करताना तुम्हाला मी हे करू शकतो अशी भावना येते. अभ्यासाचे छोटे भाग कसे करावेत? 1. धड्याचे उपविभाग करा. एक मोठा धडा घ्या आणि त्यातील 3-4 उपविषय वेगळे करा. उदाहरणार्थ, पाणी या विषयात पावसाचे पाणी, जलप्रदूषण, जलसंचय, पाण्याचा उपयोग. एकावेळी एक उपविषय शिकण्यावर लक्ष केंद्रित करा. 2. सुवाच्यता वापरा. एक छोटा भाग वाचून त्याचे मुद्देसूद नोट्स, डायग्राम्स, चार्ट्स तयार करा. यामुळे तो भाग लगेच लक्षात राहतो. 3. पॉमोडोरो तंत्र वापरा. 25 मिनिटं अभ्यास, 5 मिनिटं ब्रेक अशी पद्धत लक्ष केंद्रित ठेवण्यास मदत करते. एका वेळेस एकच छोटा भाग घ्या. 4. पुनरावृत्ती करत जा. प्रत्येक छोटा भाग शिकल्यावर थोडक्यात त्याची उजळणी करा. पुढच्या दिवशी पुन्हा त्या भागावर नजर टाका. ते कायम लक्षात राहील. एक उदाहरण, स्वातंत्र्य चळवळ हा विषय घ्या. हा खूप मोठा वाटतो, पण जर तुम्ही तो छोटे भागात विभागला, जसे की 1. 1857चा उठाव, 2. गांधीजींचे आंदोलन, 3. क्रांतिकारक चळवळी, 4. स्वातंत्र्यप्राप्तीची प्रक्रिया, तर प्रत्येक भाग वेगवेगळा शिकणे सोपे जाते. फायदे. 1. अभ्यासात कंटाळा येत नाही. 2. लक्ष भटकत नाही. 3. वेळ वाचतो. 4. स्मरणशक्ती वाढते. 5. आत्मविश्वास वाढतो. निष्कर्ष.
मित्रांनो, मोठ्या डोंगरावर चढायचं असेल तर पाऊल उचलून सुरुवात करावी लागते. तसंच मोठा अभ्यास करायचा असेल तर त्याचे छोटे भाग करणे हे पहिले पाऊल आहे. आजपासून तुम्ही अभ्यास करताना विषयांचे छोटे भाग करून पहा. लक्ष जास्त काळ टिकेल, अभ्यास सोपा वाटेल आणि तुम्हाला आत्मविश्वास येईल की हो, हे मी करू शकतो. ध्यान आणि योगाचा सराव. आज आपण अभ्यास करताना मन एकाग्र ठेवण्यासाठी खूप उपयोगी अशा एका साधनाबद्दल जाणून घेणार आहोत. ते म्हणजे ध्यान आणि योग. आपल्याला सगळ्यांना एकत्र बसून अभ्यास करायला सांगितलं तरी काहींचं लक्ष लगेच लागतं, काही जण 5 मिनिटंच काहीतरी विसरतात किंवा इतरत्र बघू लागतात. याचं मुख्य कारण आहे मनाची अस्थिरता. या अस्थिर मनाला स्थिर ठेवण्याचा एक उत्तम मार्ग म्हणजे ध्यान आणि योगाचा सराव. ध्यान म्हणजे काय? ध्यान म्हणजे आपल्या मनाला आतल्या आत शांत करणे. रोजच्या धावपळीच्या, स्क्रीनच्या आणि गोंगाटाच्या जगात मन सतत एका विचारातून दुसऱ्या विचाराकडे उड्या मारत असतं. ध्यान म्हणजे या विचारांच्या प्रवाहावर विराम देणं. दररोज 5-10 मिनिटं डोळे बंद करून शांत बसणं, श्वास घेणं आणि त्यावर लक्ष देणं, हेच साधं ध्यान आहे. काही क्षण स्वतःकडे बघण्याचीही संधी असते. योग म्हणजे काय? योग म्हणजे केवळ शरीराचे वाकवणे नाही, तर शरीर, मन आणि श्वास यांचा समतोल साधणे. योगात प्राणायाम, सूर्यनमस्कार, आसने यांचा समावेश होतो, जे शरीरातील रक्तप्रवाह सुधारतात, मेंदूला ऑक्सिजन मिळतो आणि त्यामुळे विचारशक्ती, लक्ष आणि स्मरणशक्ती वाढते. अभ्यासासाठी याचा काय उपयोग? व्हिडिओवर शांत राहते. ध्यानामुळे विचारांचा गोंधळ कमी होतो आणि अभ्यास करताना मन स्थिर राहतं. स्मरणशक्ती. योगामुळे मेंदूला ऑक्सिजन अधिक प्रमाणात मिळतो, यामुळे शिकलेलं लक्षात राहतं. तणाव, परीक्षा जवळ आली की चिंता वाटते, पण ध्यान आणि प्राणायामामुळे हे नियंत्रणात राहतं. शरीर ताजं राहतं. योगामुळे शरीर सुदृढ आणि ऊर्जावान राहतं, जेणेकरून दीर्घकाळ अभ्यास करता येतो. सराव कसा करावा? रोज सकाळी किंवा अभ्यास सुरू करण्यापूर्वी 5-10 मिनिटं ध्यान करा. प्राणायाम करा. दीर्घ श्वास घ्या, धरून ठेवा आणि हळू सोडा. हे 10 वेळा करा. सूर्यनमस्कार किंवा हलकी योगासने दररोज 10-15 मिनिट करा. शांत संगीत, मंत्र किंवा गायडेड मेडिटेशन ॲप्स वापरा. एक मोबाईलवर डिस्ट्रॅक्शन नको. एक छोटा प्रयोग. आजपासून पुढचे 5 दिवस रोज 5 मिनिटं डोळे बंद करून शांत बसा. अभ्यास सुरू करण्यापूर्वी हे करा. तुम्हाला स्वतःच लक्षात येईल, मन जास्त शांत आहे, लक्ष जास्त लागतंय आणि शिकलेलं चांगलं लक्षात राहतंय. निष्कर्ष.
मित्रांनो, ध्यान आणि योग ही केवळ मोठ्यांसाठी नसून विद्यार्थ्यांसाठीही खूप फायदेशीर साधनं आहेत. जर तुम्हाला अभ्यासात लक्ष लागत नसेल, सतत मन भटकत असेल, तर 10 मिनिटं शांत बसून स्वतःकडे वळा. याचं नाव आहे ध्यान. मन शांत असेल तर शिकणं सोपं होतं, शरीर ताजं असेल तर शिकायची ताकद वाढते. म्हणूनच ध्यान आणि योग यशस्वी अभ्यासाचा मार्ग. पुरेशी झोप आणि पोषक आहार. आज आपण अभ्यास करताना मन एकाग्र ठेवण्यासाठी एक अत्यंत मूलभूत आणि शरीराशी संबंधित मुद्दा पाहणार आहोत, तो म्हणजे पुरेशी झोप आणि पोषक आहार. अनेक वेळा आपण म्हणतो, अभ्यास केला पण लक्ष लागत नाही, डोकं दुखतं, उन्हं लागल्यासारखं वाटतं, शिकलेलं लक्षात राहत नाही. यामागे फक्त अभ्यास पद्धती नव्हे, तर तुमचं शरीर आणि त्याच्या गरजाही कारणीभूत असतात. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झोप आणि आहार. पुरेशी झोप का आवश्यक आहे? आपल्या मेंदूला विश्रांती लागते. दिवसभर शाळा, गृहपाठ, खेळ, घरातील कामं यामुळे शरीरासोबतच मेंदूही थकतो. जर झोप पूर्ण झाली नाही तर पुढच्या दिवशी लक्ष लागत नाही, चिडचिड होते आणि मन सतत उदास राहतं. झोपेचे फायदे. मेनवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना दररोज किमान 7 ते 9 तास झोप आवश्यक आहे. रात्री लवकर झोपणे आणि सकाळी लवकर उठणे हाच सर्वोत्तम उपाय आहे.
पोषक आहार का महत्त्वाचा आहे? मित्रांनो, जसं अन्न तसं मन ही म्हण ऐकली असेलच. आपण जे खातो त्याचा थेट परिणाम आपल्या शरीरावर आणि मनावर होतो. जर आपण फक्त बिस्किटं, चिप्स, कोल्ड्रिंक्स यावर राहिलो तर शरीर थकलेलं वाटतं, मन अशक्त राहतं आणि अभ्यासात मन लागत नाही. पोषक आहार म्हणजे काय? फळं, भाज्या, दूध, डाळी, भाकरी, पोळी, बदाम, खजूर, अंजीर भरपूर प्रमाणात, हलकं, पचायला सोपं अन्न. टाळाव्यात अशा गोष्टी: जास्त तेलकट, तळलेले पदार्थ, कोल्ड्रिंक्स, सोडा, कृत्रिम रस, सततच्या स्नॅक्समुळे जेवण विसरणं. अभ्यासावर काय परिणाम होतो? जेव्हा झोप आणि आहार योग्य असतो तेव्हा मेंदू कार्यक्षम राहतो, स्मरणशक्ती वाढते, थकवा कमी होतो, अभ्यासाची गती वाढते, मन एकाग्र राहते. उपयोगासाठी टिप्स. अभ्यासाच्या आधी फार जड अन्न खाऊ नका, हलकं अन्न घ्या. 1. रात्री झोपायला जायच्या आधी मोबाईल किंवा टीव्ही न पाहिलेलं बरं, यामुळे झोप चांगली लागते. दररोज ठराविक वेळेवर जेवण करा. झोपायच्या आधी थोडं वाचन किंवा हलकं ध्यान करा, झोप शांत लागते. विद्यार्थ्यांनो, अभ्यास म्हणजे फक्त पुस्तकी ज्ञान नाही, तर शरीर, मन आणि शिस्त या तिन्हींचा समतोल आहे. जर शरीर थकलेलं असेल किंवा झोप पूर्ण नसेल तर तुम्ही कितीही चांगलं पुस्तक घेतलं तरी ते लक्षात राहणार नाही. म्हणूनच पुरेशी झोप आणि पोषक आहार हे अभ्यासाचे गुप्त शस्त्र आहेत. त्यांचा योग्य वापर करा आणि मन लावून शिकायला शिका. स्वतःला बक्षीस द्या.
आज आपण एक खूप मजेशीर पण तितकाच महत्त्वाचा मुद्दा बघणार आहोत. तो म्हणजे स्वतःला बक्षीस देणं. अभ्यास म्हणजे एकटेपण, कंटाळवाणा वेळ, सतत मेहनत असं समजणं ही एक चूक आहे. जर आपण योग्य पद्धतीनं अभ्यास केला आणि वेळोवेळी स्वतःचं कौतुक केलं, तर अभ्याससुद्धा आनंददायक वाटतो. या पद्धतीला इंग्रजीत रिवॉर्ड सिस्टम किंवा सेल्फ मोटिवेशन टेक्निक असं म्हणतात. का आवश्यक आहे स्वतःला बक्षीस देणं? प्रेरणा मिळते. जेव्हा तुम्ही एका धड्याचं यशस्वी वाचन करता आणि नंतर स्वतःला छोटं बक्षीस देता, तेव्हा तुम्हाला पुढच्या अभ्यासासाठी ऊर्जा मिळते.
लक्ष केंद्रित राहतं. मनात असतं, हा भाग पूर्ण झाला की मी माझं आवडतं गाणं ऐकेन. हे विचार एक प्रकारचं लक्ष तयार करतात. सातत्य टिकतं. छोट्या छोट्या टप्प्यांवर स्वतःला प्रोत्साहन दिलं की मोठं ध्येयही साध्य करणं सोपं जातं. बक्षीस म्हणजे नेमकं काय? हे कुठलंही महागडं किंवा बाह्य बक्षीस असायला लागत नाही. हे फक्त एक स्वतःला दिलेलं थोडंसं समाधान आणि प्रोत्साहन असतं. उदाहरण, हा धडा वाचला की 10 मिनिटं खेळेन. 10 उदाहरणं सोडवले की आवडतं गाणं ऐकेन. संध्याकाळी अभ्यास पूर्ण झाला की आईकडून एखादा खाऊ मागेन. बक्षीस हे लक्ष विचलित करणारं नसावं. उदा, मोबाईल गेम्स खेळणं, सोशल मीडियावर वेळ घालवणं यामुळे पुन्हा लक्ष मोडतं. त्यामुळे बक्षीस सकारात्मक आणि मर्यादित असावं. स्वतःला बक्षीस देताना हे लक्षात ठेवा. 1. ध्येय लहान ठेवा. एकदम 5 तास अभ्यास केल्यावर बक्षीस नाही. प्रत्येक 30-45 मिनिटांच्या यशस्वी अभ्यासानंतर छोटा आनंद द्या. 2. मिस्टेकनली बक्षीस वेळेपुरतं असावं. उदा, 5-10 मिनिटांचा विश्रांती वेळ. यानंतर पुन्हा अभ्यास सुरू. 3. माबाणी कौतुक करा. स्वतःला दारात उभं करून "वा, तू छान केलंस" असं म्हणणं देखील एक बक्षीसच आहे. 4. बक्षीस लेखी ठेवा. एका कागदावर लिहून ठेवा, आज हे पूर्ण केल्यावर मी हे करणार. हे स्वतःशी असलेलं वचन असतं. फायदे: अभ्यासात रस निर्माण होतो, आत्मविश्वास वाढतो, लक्ष केंद्रित राहतं, ची सवय लागते. मन निष्कर्ष: विद्यार्थ्यांनो, सतत अभ्यास, सतत शिस्त हे योग्य आहेच. पण मध्येच थोडं समाधान, थोडा आनंद आणि स्वतःला थोडंसं बक्षीस दिलं तर अभ्यासाचा प्रवास खूप सुंदर होतो. प्रत्येक यशस्वी टप्प्यानंतर एक छोटा आनंद. ही पद्धत तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जाईल, तेही.